कुठं आहे पार्किंग?
इथंच आहे.
Car parking, bike parking.
नमस्कार मित्रांनो, आज आलोय आपण shiv mandir बघायला, maradepada bhivandi या ठिकाणी. समोर दिसतंय ते shiv mandir, शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर.
या मंदिरासमोर आपल्याला शिवशंकराची मूर्ती दिसते. त्यानंतर समोरच सुंदर असा परिसर आपल्याला दिसतोय. आपण समोरच्या दिशेने आल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी मोठं असं प्रवेशद्वार समोरच दिसतंय आणि शेजारी आपल्याला पहारेदार दिसतायत. प्रवेशद्वारावर छत्रपती शिवाजी महाराज शक्तीपीठ असं लिहिलेलं आहे आणि समोरचा जो दरवाजा आहे तो मोठा आणि लाकडी असा आहे. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर समोर आपल्याला दिसतंय ते छत्रपती शिवाजी महाराजांचं सुंदर असं मंदिर आणि त्याचा हा परिसर. हे एक ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळ आहे. हे मंदिर छत्रपती शिवाजी महाराज यांना समर्पित महाराष्ट्रातील पहिले भव्य मंदिर आहे आणि शिवभक्तांसाठी प्रेरणादायी दर्शनस्थळ म्हणून हे मंदिर ओळखलं जातं. समोर आपण प्रवेश केल्यानंतर त्या मंदिराचा सुंदर भाग आपल्याला दिसतो आणि समोरच छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर आणि साडेसहा फूट उंच आणि प्रसिद्ध शिल्पकार अरुण योगीराज यांनी तयार केलेली सुंदर अशी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आपल्याला या ठिकाणी दिसते. सुंदर असं शिल्प त्या ठिकाणी आपल्याला साकारलेलं दिसतंय. हे सुंदर असं मंदिर आणि त्या मंदिराचा परिसर. या मंदिराचे डिझाईन मराठा गडकिल्ल्यांच्या शैलीतून प्रेरित आहे, ज्यात किल्ल्यांसारखी भिंत, बांधकाम आणि बास्त्या आपल्याला बघायला मिळतात. या ठिकाणी या मंदिराचा जो परिसर आहे त्यामध्ये वेगवेगळ्या भिंतीचे विभाग केलेले आहेत. असे छत्तीस भागांमध्ये विभागलेले हे मंदिर आहे, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील महत्त्वाचे क्षण लघुशिल्पांमध्ये सादर केलेले आहेत. असा सुंदर असा परिसर. हे मंदिर चार एकर जागेमध्ये व्याप्त आहे आणि या भागामध्ये विविध ऐतिहासिक घटना आणि त्यांची शिल्पे दाखवलेली आहेत. असं सुंदर असं मंदिर.
You know who made it. You know who made it. You know who made it.
या मंदिराच्या कडेला ज्या भिंती आहेत त्यामध्ये छत्तीस विभाग केलेले आहेत आणि त्या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या जीवनातील जे प्रसंग आहेत ते चित्रित केलेले आहेत आणि त्याखाली माहिती लिहिलेली आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेली जी शस्त्रे आहेत ती सुद्धा या ठिकाणी प्रदर्शनासाठी ठेवलेली आहेत.
You know who made it. You know who made it.
मंदिराच्या परिसरामध्येच विक्री दालन सुद्धा आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ग्रंथ आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्त्या, फोटोज या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. तर या ठिकाणी या विक्री दालनातून आपण योग्य दरामध्ये या ठिकाणी फोटोज, विविध ग्रंथ, त्यांच्या मूर्त्या आणि इतर साहित्य घेऊ शकतो. मंदिराच्या बाजूला बांधलेल्या भिंतीवर पायऱ्या चढून वरती आल्यानंतर आपल्याला टेहाळणी बुरुज दिसतात. सुंदर असा टेहाळणी बुरुज आणि त्या ठिकाणचा भिंतीवरचा जो परिसर, वरती आल्यानंतर मंदिराच्या सभोवतालचा सुंदर असा परिसर आपल्याला दिसतो. या ठिकाणी आल्यानंतर आपण एखाद्या गड किल्ल्यावरच आलो आहोत असं आपल्याला वाटतं. अशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आणि त्या त्या परिसराचा सुंदर असा नजारा आणि सुंदर असं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. वरती येऊन आपण सभोवतालच्या परिसराचा सुंदर असा नजारा बघू शकतो. त्यानंतर आम्ही वीस ते पंचवीस किलोमीटर असणाऱ्या vajreshwari देवीचं मंदिर या ठिकाणी पोहोचलो आणि या ठिकाणी vajreshwari योगिनी देवीचं दर्शन या ठिकाणी घेतलं.
या देवीला अष्टयोगिनींची प्रमुख देवी मानले जाते. मंदिर परिसर निसर्गरम्य असून डोंगर रांगेत वसलेलं आहे. vajreshwari देवीचे स्थान शक्तिपीठांपैकी एक महत्त्वाचं असं स्थान मानलं जातं. या देवीचा उल्लेख प्राचीन पुराणांमध्ये आढळतो. नवरात्र उत्सवामध्ये या ठिकाणी मोठी यात्रा भरते. अनेक भक्त नवस फेडण्यासाठी या ठिकाणी येतात. vajreshwari देवीचे मंदिर हे श्रद्धा, निसर्ग आणि आध्यात्मिक शांततेचे केंद्र आहे. प्राचीन काळातील हे सुंदर असं मंदिर आपण बघतो आहोत. त्या ठिकाणचा सुंदर असा परिसर. यानंतर आपण पोहोचलो ganeshpuri या ठिकाणी. ganeshpuri हे ठिकाण गरम पाण्याचे कुंडे किंवा ज गरम पाण्याचे झरे यासाठी महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध आहेत. म्हणून या गरम पाण्याच्या कुंडांमध्ये आंघोळ करण्यासाठी अनेक भक्त या ठिकाणी येत असतात. या पाण्यामध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत असं या ठिकाणी भक्तांचं म्हणणं आहे. या पाण्याचा उपयोग त्वचारोग, सांधेदुखी, अंगदुखी, स्नायूंचा ताण, थकवा व तणाव दूर करण्यासाठी होतो. म्हणून या पाण्यामध्ये आंघोळ करण्यासाठी अनेक भक्त या ठिकाणी येत असतात आणि या ठिकाणी गरम पाण्याच्या झऱ्यामध्ये आंघोळ करत असतात. हिवाळ्यामध्ये सुद्धा हे पाणी गरम असतं. यानंतर आपण परतीचा प्रवास सुरू केला आणि आपण परत निघालो.
You know who made it.
You know who made it.